बदलापूर शहरात Rotary Club of Badlapur Smart City आणि लक्षदीप फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने डोळ्यांचं चॅरिटेबल रुग्णालय सुरू करण्यात येणार आहे. बदलापूर शहर मोतीबिंदू मुक्त करण्याच्या उद्देशाने हे रुग्णालय सुरू करण्यात येणार आहे. बदलापूर शहरातील 27 हजारहून अधिक रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेची गरज आहे, अशी माहिती लक्षदीप फाउंडेशनचे अध्यक्ष आणि लक्ष हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रदीप कोळी यांनी दिली. नुकताच या कार्यक्रमाचा शुभारंभ पार पडला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांना प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित करण्यात आलं होतं. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनमार्फत शस्त्रक्रिया करण्यासाठी योग्य ती मदत करू, असं आश्वासन शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी दिलं. यावेळी क्लबचे अध्यक्ष दिनेश मस्कर, डॉक्टर प्रदीप कोळी, शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी उपस्थित सदस्य आणि नागरिकांना मार्गदर्शन केलं. तर रोटरीचे असिस्टंट गव्हर्नर अशोक चंचलानी यांनी हॉस्पिटलला 50 लेन्स देण्याची घोषणा केली. सोबतच अध्यक्ष दिनेश म्हस्कर यांनी रोटरीमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती उपस्थित सदस्यांना दिली. बदलापूरकरांना अद्ययावत रुग्णालय, अल्पदरात उपचार मिळावेत यासाठी लक्ष घालणार असल्याची माहिती वामन म्हात्रे यांनी दिली. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नातून हॉस्पिटलला जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करू, असेही ते म्हणाले.
हा उपक्रम राबवण्याचा उद्देश असा आहे की आम्ही बघत आहोत, मागील काही कॅम्प्समध्ये, मागील 2-3 वर्षाच्या कॅम्प्समध्ये असं आढळलं की रुग्णांना मोतीबिंदू डिटेक्ट होतोय, पण तो ऑपरेशनसाठी पुढे धजावत नाही आहे. नंतर कळते की रुग्ण मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी फार दूर जात आहेत, चुनाभट्टी, मुंबईच्या अनेक ठिकठिकाणी जात आहेत. ते निदर्शन आल्यानंतर आम्हाला ठरलं की लोकांची आर्थिक बाजू कुठे ना कुठे कमजोर आहे, कमकुवत आहे, यावर कुठे ना कुठे काम केलं पाहिजे. हे समजून आम्ही एक पाऊल उचललं, एक फाउंडेशन स्थापन केली आणि त्या अंतर्गत रुग्णांना आम्ही मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया प्रोव्हाइड करणार आहोत. सुरुवातीला इनिशियल स्टेजमध्ये असेल, पण हळूहळू आम्ही याचा स्तर वाढवणार आहोत, याचा विस्तार करणार आहोत, जेणेकरून रुग्णांना याचा नक्कीच फायदा होईल.
आत्ताच दिनेशजी यांनी सांगितलं की या बदलापूर शहरामध्ये एक चॅरिटेबल चांगलं हॉस्पिटल असावं आणि ती माझी स्वतःची संकल्पना आहे. मी शहराचा दोनदा नगराध्यक्ष होतो आणि त्यावेळेस विविध मार्गाने 20 ट्रकच्या माध्यमातून एक चॅरिटेबल हॉस्पिटल या बदलापूर शहरामध्ये काढावं, परंतु असा प्रस्ताव आज रोटरी क्लब ऑफ बदलापूर यांनी माझ्यासमोर ठेवलेला आहे. मी नक्कीच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, या शहराचे मुख्याधिकारी गोडसे साहेब यांच्या माध्यमातून एक 40 ते 50 बेडचं हॉस्पिटलसाठी जागा शोधून नगरपालिकेच्या माध्यमातून एक चांगली इमारत तयार करून त्या ठिकाणी रोटरी क्लब आणि नगरपालिका यांच्या माध्यमातून जसं आत्ता मागच्या आठवड्यामध्ये उल्हासनगरला झिरो कॅशलेस हॉस्पिटल चालू केलेलं आहे, त्या धर्तीवर आम्ही या बदलापूर शहरामध्ये रोटरीच्या माध्यमातून एक चांगलं, ज्या ठिकाणी सर्व आरोग्यसेवा देण्यात येईल असं हॉस्पिटल या बदलापूर शहरामध्ये काढण्याचा प्रयत्न करू.
यावेळी रोटरीचे Kiran Vispute, Dinesh Maskar, doctor Priyanka Dudeja, doctor Pradeep Koli, advocate Tushar Satpe, doctor Suteja Swami यांच्यासह रोटरीचे सदस्य आणि नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.